शिरोळ तालुक्यातल्या धरणगुत्ती इथून पाच दिवसापासून गायब असलेल्या विवाहितेचा धरणगुत्ती लंगरेमाळा ते आगर दरम्यान मार्गावर असलेल्या दादासो पाटील यांच्या विहिरीत पाण्यावर तरंगताना मृतदेह आढळून आला. स्नेहल विनायक जरग असं तिचं नाव असून ही आत्महत्या आहे की घातपात हे अद्याप स्पष्ट नाही. याची नोंद शिरोळ पोलिसात झाली आहे. याबाबत पोलिसांनी घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, धरणगुत्ती येथील मूळ नाव पल्लवी, सध्या स्नेहल, हिनं विनायक बाळासो जरग याच्याशी पाच सहा महिन्यापूर्वी प्रेमविवाह केला होता. यामुळं सौ स्नेहल विनायक जरग ही पती विनायक सोबत राहत होती, तर स्नेहल एका खाजगी कॉलेजमध्ये लॅब असिस्टंट म्हणून कामाला होती. दरम्यान तीन ऑक्टोबर रोजी नेहमीप्रमाणे कॉलेजमधून सायंकाळी ती बाहेर पडली. तिथून ती घरी आली नसल्यानं पती विनायकसह घरचे मित्रमंडळी यांनी शोधाशोध केली. दरम्यान ती जयसिंगपूरमध्ये असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलंय असं सासरचे मंडळी सांगतायत. त्यानंतर शोध घेताना आगर धरणगुत्ती लंगरेमाळा रस्ता दरम्यान दादासो पाटील गट नंबर तीनशे बासष्ट मधील विहिरीजवळ तिची ॲक्टिवा आणि पर्स आढळून आली. यामुळे विहिरीत कॅमेरे गळ टाकून शोधलं तरीही ती सापडली नाही. सासरा बाळासो पांडुरंग जरग यांनी शिरोळ पोलिसात बेपत्ता असल्याची वर्दी दिली. त्यानंतर अन्य ठिकाणी शोध सुरू होता. मात्र सात ऑक्टोबर रोजी सकाळी साडेआठ वाजता स्नेहलचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचं दिसून आलं. सदर माहिती शिरोळ पोलिसांना कळताच पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. त्यानंतर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. याची वर्दी पोलीस पाटील संभाजी भानुसे यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे. पती विनायक हा इथल्या चौंडेश्वरी सूतगिरणीत कामाला आहे. स्नेहल आणि विनायक यांचा प्रेमविवाह होता. अचानक तीन तारखेला गायब होऊन पाच दिवसांनी तिचा मृतदेह मिळालाय. यामुळं संशयाची सुई सध्या तरी फिरत आहे. स्नेहलनं आत्महत्या केली आहे की घातपात झालाय हे पोलीस तपासात निष्पन्न होणार आहे. अधिक तपास शिरोळ पोलीस ठाण्याचे एस एन माळी करत आहेत.